बघा, एका वर्गातील एक्केचाळीस विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी तेरा पॉईंट पाच वर्ष आहे. त्यामध्ये वर्ग शिक्षकाचे वय मिळविल्यास सरासरी सहा महिन्यांनी वाढते सर. तर वर्ग शिक्षकाचे वय किती सरासरी, या घटकावर आधारित हा प्रश्न. इथं वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या एक्केचाळीस आहे आणि या एक्केचाळीस विद्यार्थ्यांच्या वयाची सरासरी आहे लेकरांनो तेरा पॉईंट पाच. हा गुणाकार जेव्हा आम्ही करू जातो तेव्हा मिळणारं हे जे उत्तर आहे सर्व खाली लिहितो, सर्व मुलांच्या वयांची सर्व मुलांच्या वयांची ही बेरीज आम्हाला प्राप्त होते. हे झालं पहिलं प्रकरण समाप्त. आता गणित म्हणते की वर्ग शिक्षकाचे वय मिळवल्यास सरासरी सहा महिन्यांनी वाढते. सरासरी सहा महिन्यांनी वाढायला लागली म्हणजे कसं, सहा महिने सहा महिने किती, बारा महिन्यातील बारा महिन्यातील म्हणजे सहा एक सहा, सहा दोन्ही बारा. प्राप्त झालेला अपूर्णांक हा अर्धा अपूर्णांक म्हणजे ज्याला शून्य पॉईंट पाच अशा पद्धतीनं दशांश अपूर्णांकामध्ये मांडल्या जाते. म्हणजे पूर्वीची सरासरी पूर्वीची सरासरी किती आहे तर तेरा पॉईंट पाच आहे. आता शिक्षकाचं वय मिळवल्यामुळं शिक्षक काय केले, शॉर्टकटमध्ये लिहितो, शिक्षक ऍड केले, ऍड केले म्हणजे त्यांचं वय ऍड केलं, त्याच्यामुळं हे सरासरी सहा महिन्यानं वाढा लागली म्हणजे शून्य पॉईंट पाच न वाढा लागली. आता चौदा ही काय आहे नवीन सरासरी, ही नवीन सरासरी आम्हाला प्राप्त झाल होत आहे, लक्षात घ्या. मग आता वर्ग शिक्षका मिळून एकूण युनिट किती व्हायला लागले, एकेचाळीस विद्यार्थी, एक शिक्षक, एकूण मेंबर बेचाळीस. आता नवीन जी सरासरी प्राप्त झाली चौदा, या चौदा न गुणा बेचाळीसला, हा गुणाकार पाचशे अठ्ठ्याऐंशी. हे जे वय वर्ष किंवा एकूण बेरीज आहे शिक्षकासह शिक्षकासह सर्व विद्यार्थ्यांच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वयांची ही काय एकूण बेरीज. आपल्याला प्रश्न विचारला गणितानं, वर्ग शिक्षकाचे वय किती. आता काय करायचं, या पाचशे अठ्ठ्याऐंशी मधून लेकरांनो हे मुलांचं वयाची जी बेरीज आहे पाचशे त्रेपन्न पॉईंट पाच वजा करायची, पॉईंट पाच स्थळ सारखे करून घेऊ शकता तुम्ही अशा पद्धतीचं. इथं शून्य मांडून दशांश चिन्ह शून्य नंतर ही वजाबाकी चौतीस पॉईंट पाच वर्ष हे काय तर त्या प्रश्नामध्ये विचारलेल्या शिक्षकाचं हे वय लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, आपण जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. शक्य झालं तुम्ही सुद्धा या ग्रुप ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे, दररोज असंख्य संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल आणि सराव यशासाठी फार मूलभूत भूमिका निभावत असतो. दररोज हा सराव तुम्हाला करता येईल. गणिताची भीती पळून जाईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. तुमचा आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.